ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
बार्शी तालुका व परिसरात वाघ आढळून आल्याने व त्याच्या वावरामुळे सर्वत्र भीतीचे वातावरण निर्माण झालेले असताना चारेगावात वाघाने गायीच्या कालवडीला शेतातील गोठ्यातून ओढून नेऊन ठार मारल्याची घटना समोर आली आहे. हल्ल्यात गाय जागीच मरण पावली. ही घटना साधारणपणे मंगळवारी रात्री घडली असल्याची शक्यता वन विभागाने व्यक्त केली आहे. चारे येथील शेतकरी प्रताप दत्तात्रय जगदाळे हे आपल्या शेतातील काहीसा ओपन असलेल्या गोठ्यात कालवड बांधून गावात आले होते. दुसऱ्या दिवशी म्हणजे बुधवारी सकाळी ते आले असता त्यांना गोठ्यात कालवड दिसून आली नाही. त्यांना ती सुटून गेली असेल असे वाटल्याने इकडे तिकडे शोधू लागले. याच दरम्यान त्यांना दीडशे ते दोनशे मीटरच्या लांब अंतरावर मृत अवस्थेत आढळून आले. या कालवडीला वाघाने ओढत नेऊन गळा फाडून रक्त पिले आणि नंतर पाठीमागील बाजूचे सुमारे वीस किलोच्या जवळपास मांसही खाल्ले आहे. चारे, पांढरी आणि ढेंबरेवाडीत ट्रॅप कॅमेरे लावले असल्याचे सांगण्यात आले. वन खात्याला चारे येथील घटनेची माहिती मिळताच वनपाल आरजू सय्यद फिरजादे व वनरक्षक सुलतान शेख यांनी परिसराची पाहणी करून वाघाचे ठसे शोधले. दरम्यान कालवडीवर हल्ला करण्याची पद्धत पाहता हा हल्ला शंभर टक्के वाघाने केल्याचेच वन विभागाचे म्हणणे आहे. सोबतच या भागात जे पुसटसे ठसे आढळून आले ते देखील वाघाचेच आहेत. वाघाने केलेली चारे येथील ही घटना ही शिकार माहिती होण्यापूर्वी धामणगाव येथील काही शेतकऱ्यांनी वाघाचे ठसे शेतात दिसल्याचे वन विभागाला सांगितले होते. त्यानुसार धामणगाव डोंगर उतार मार्गे तो चारे येथे आल्याचे स्पष्ट होते. गेल्या चार दिवसांपासून कारी भागात आढळून आलेला हा वाघ नंतर कुठेही आढळून आला नव्हता. मात्र या चार दिवसात हा वाघ पुन्हा एकदा धाराशिव जिल्ह्यातील वाशी परिसरात गेल्याची वन विभागाचे म्हणणे होते. मात्र पुन्हा एकदा तो वाशीवरून कोरेगाव, चुंब, धामणगाव, काटेगाव मार्गे तो चारे परिसरात आला आहे आणि पुढील दिवसात तो पांगरी, पांढरी, चिंचोली, ढेंबरेवाडी, घुळवेवाडी आदी बालाघाटच्या पायथ्याशी असलेल्या जंगल परिसरात येण्याची शक्यता आहे, अशी माहिती वनपरिक्षेत्र अधिकारी बार्शी अलका करे यांनी दिली.